पंढरपूरचा विठ्ठल हे वारकरी संप्रदायाचे प्रमुख दैवत मानले जाते. विठोबा, विठुराया, पांडुरंग किंवा पंढरीनाथ ही हिंदू देवता मुख्यतः भारताच्या महाराष्ट्र व कर्नाटक या राज्यांत पूजिली जाते. विठ्ठलाला भगवान विष्णूंचा अवतार अर्थात भगवान कृष्णाचे रूप मानले जाते. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा, जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा, जय देव जय देव. नमस्कार, स्वागत आहे तुमचं पी पी फॅक्ट सफारी या चॅनेलमध्ये. आज आपण बघणार आहोत हे पांडुरंग पंढरपूरला का व कसे आले, भगवान श्रीकृष्ण द्वारकेतून पंढरपूरला का आले, कोणत्या भक्ताला भेटायला आले, त्याची कथा काय आहे. स्कंदपुराण व पद्मपुराणात पांडुरंग महात्म्याचे अतिशय सुंदर वर्णन केलेले आहे. त्या कथानुसार भगवान श्रीकृष्ण पंढरपुराला येण्याची दोन कारणे होती. पहिलं म्हणजे रुसलेल्या rukmini चा रुसवा काढून त्यांना परत नेणे आणि दुसरं कारण म्हणजे आपला प्रिय भक्त पुंडलिकाला दर्शन देणे. माता rukmini यांनी श्रीकृष्णांबद्दल खूप काही ऐकले होते. त्यांच्या अगाध लीला ऐकून त्यांच्या मनात श्रीकृष्णांबद्दल प्रेमभाव जागृत झाला आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णाला मनोमन आपले पती मानले. त्यांनी निश्चय केला की मी लग्न करीन तर श्रीकृष्णाशीच, बाकी कोणाचाच मी विचार करू शकत नाही. हे कळल्यावर भगवान श्रीकृष्णांनी rukmini मातेचं हरण करून द्वारकेला येऊन तिथे त्यांच्याशी विवाह केला. त्यांचा संसार प्रेमाने सुरू होता. पण एक दिवस वृंदावनातील राधा, जी श्रीकृष्णांची बालमैत्रीण होती, ती त्यांना भेटण्यास द्वारकेत आली. खूप वर्षांनी भेटल्यामुळे राधा व कृष्ण यांना इतका आनंद झाला की भगवंतांनी राधेला आपल्या अगदी जवळ बसवून प्रेमाने तिची चौकशी करू लागले. राधाकृष्ण यांचे दिव्य प्रेम सर्वांनाच माहीत आहे. पण त्याचवेळी rukmini माता तिथे आली आणि तिने त्या दोघांना एकत्र पाहिले व तिला राग आला. तिच्या मनात आले की मी राधासारखं प्रेम भगवंतांना देऊ शकत नाही, म्हणून भगवंतांचं प्रेम प्राप्त करण्यासाठी रुसून तपश्चर्या करण्यासाठी ती निघून गेली आणि दिंडीरवनात येऊन तपश्चर्या करू लागली. हे दिंडीरवन म्हणजेच आत्ताचे पंढरपूर होय. त्यामुळेच भगवान श्रीकृष्ण rukmini मातेला प्रसन्न करण्यासाठी त्यांचा रुसवा काढण्यासाठी पंढरपूरला आले होते. पण त्याचवेळी त्यांना आपल्या भक्त पुंडलिकाची आठवण झाली. त्याला दर्शन देण्यासाठी श्रीहरी त्याच्याकडे गेले. हा भक्त pundlik कोण होता, त्याची जीवनगाथा काय आहे, याबाबतही एक कथा आहे. ती म्हणजे भक्त pundlik हे ब्राह्मण जानुदेव आणि त्यांची पत्नी सत्यवती यांचे पुत्र होते. ते लहानपणापासूनच खूप वाईट स्वभावाचे होते, हट्टी होते. आई-वडिलांचे ऐकायचे नाहीत, आई-वडिलांना अपशब्द बोलायचे. त्यांचे धन संपत्तीही पुंडलिकाने वाया घालवली होती. त्यांचे लग्न झाल्यावर ते सुधारतील या आशेने आई-वडिलांनी त्यांचे लग्न लावले, पण तरीही ते सुधारले नाहीत. शेवटी कंटाळून आई-वडिलांनी काशीला जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा पुंडलिकही आपल्या पत्नीबरोबर काशीला जाण्यास निघाला. वाटेत ते सगळे एका आश्रमात थांबले. तो आश्रम होता कुक्कुट स्वामी या ऋषींचा. तिथे त्यांनी विश्राम घेण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे सगळेजण आश्रमात थांबले. पुंडलिकाने कुक्कुट ऋषींना पुढे काशीला जाण्याचा मार्ग विचारला. तेव्हा कुक्कुट ऋषींनी त्याला सांगितले की मी कधी काशीला गेलोच नाही. हे ऐकून पुंडलिकाला आश्चर्य वाटले. रात्र झाली, सगळे झोपी गेले. अचानक सकाळी ब्राह्ममुहूर्तावर पुंडलिकाला जाग आली. तेव्हा त्याने जे बघितले ते बघून त्याचे जीवनच बदलून गेले. त्याने तिथे उभे असलेल्या तीन देव्यांना बघितले, ज्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून साक्षात गंगा, यमुना आणि माता सरस्वती होत्या. त्या आश्रमात झाडलोट साफसफाई करत होत्या. पुंडलिकाला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसेना. त्याने त्यांना विचारले की तुम्ही या आश्रमाची सेवा का करताय? तेव्हा त्यांनी सांगितले की हे सर्व ऋषींच्या कर्माचे फळ आहे. हे प्राप्त करण्यासाठी कुक्कुट ऋषी कोणत्या तीर्थस्थळावर कधीच गेले नाहीत. ऋषींचे चांगले वर्तन, सद्गुण, चांगल्या कर्मांनीच त्यांना श्रेष्ठ बनवले आहे. सगळ्यात महत्त्वाचे असते ते मनुष्याचे कर्म. जो मनुष्य आपल्या कर्तव्याचे पालन करतो त्याला मोक्षप्राप्ती होते. या उलट कुकर्म, वाईट वर्तन करणाऱ्या व्यक्तीला मोक्ष मिळत नाही. त्यांनी पुंडलिकाला समजावले की सर्व लोक आमच्याकडे येऊन स्नान करतात आणि पापमुक्त होतात. त्यांच्या पापांद्वारे आम्हाला प्रदूषित करतात. आम्ही स्वतः पापमुक्त होण्यासाठी या महान ऋषींच्या आश्रमात येऊन सेवा करतो. रोज येतो, या सेवेतूनच आम्ही पापमुक्त होतो. हे सर्व ऐकून पुंडलिकाचे मन भरून आले.
त्याचं हृदय परिवर्तन झाले. तो कुक्कुट मुनींच्या आश्रमात राहिला, त्यांची सेवा केली. त्यांच्या सहवासात राहून त्याच्यात खूप मोठे परिवर्तन झाले. थोड्या दिवसांनी कुक्कुट ऋषींचा आशीर्वाद घेऊन तो पुन्हा पंढरपुरात आला आणि त्याचा स्वभाव पूर्णपणे बदलून गेला. आपल्या मुलामध्ये झालेला बदल पाहून त्याचे आई-वडीलही त्याच्यासोबत राहू लागले. त्यानंतर pundlik आई-वडिलांची सेवा करू लागला. पुंडलिकाची आई-वडिलांप्रती असलेली भक्ती आणि सेवा बघून श्रीकृष्ण प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला भेटायचे ठरवले. जेव्हा श्रीहरी पुंडलिकाला भेटायला त्याच्या घरी गेले तेव्हा त्यांनी बघितले की pundlik आई-वडिलांच्या सेवेत व्यस्त होता. जेव्हा कृष्णाने त्याला बोलावले तेव्हा पुंडलिकाने आई-वडिलांच्या सेवेला प्राधान्य देऊन श्रीकृष्णाला थोडा वेळ वाट बघण्याची विनंती केली. पुंडलिकाने एक वीट भगवंताला दिली आणि त्याच्यावर उभे राहून वाट बघण्याची विनंती केली. पुंडलिकांचे आई-वडिलांप्रती प्रेम आणि आस्था बघून श्रीकृष्ण प्रसन्न झाले व त्याला आपली इच्छा मागण्यास सांगितले. पुंडलिकाने श्रीकृष्णांना सांगितले की तुम्ही इथेच पृथ्वीवर थांबा. तेव्हा तथास्तु म्हणून श्रीहरी विठ्ठलाच्या रूपात तिथेच थांबले. म्हणूनच म्हटले जाते की यु युगे अठ्ठावीस विटेवर उभा विठ्ठल हा युगानुयुगे विटेवर उभा आहे. तेव्हापासून कार्तिक महिन्यात व आषाढी एकादशीला लाखो वारकरी पंढरपुरात येऊन विठुमाऊलीचे दर्शन घेतात. वेगवेगळ्या गावातून वेगवेगळ्या संतांच्या पालख्या पंढरपुराच्या मंदिरापर्यंत चालत आणल्या जातात. या संपूर्ण यात्रेला वारी म्हणतात. या वारीत हजारो लोक सहभागी होतात. या लोकांनाच वारकरी बोलतात. भगवान विठ्ठलाच्या दर्शनानंतर वारी संपते व वारकरी पुढच्या वर्षी पांडुरंगाला भेटण्याच्या आशेने पंढरपुरातून निरोप घेतात. आशा करते तुम्हाला पुंडलिकाची ही कथा आवडली असेल. Thank you.